सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आपण आज शाळा मूल्यांकन व आश्वासक आराखडा SQAAF अंतर्गत मानक क्रमांक 41 ते 45 या मानकांची माहिती पाहणार आहोत. त्याची एक PDF Google ड्राईव्हवर त्याची लिंक कशी शेअर करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. जे मित्र चॅनलवर नवीन आहेत त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनला क्लिक करावं, जेणेकरून त्यांना येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला आपण मानक क्रमांक 41 पाहूया. त्यामध्ये 4 स्तर आहेत. शाळा भारताचे ज्ञान सर्व स्तरावर समाविष्ट करते असं हे मानक आहे. पहिल्या स्तरामध्ये शाळेत भारतीय ज्ञान एकात्मिक करणारा वार्षिक अभ्यासक्रम अध्यापन योजनेचा आराखडा उपलब्ध आहे. शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालकासह भारताचे ज्ञान एकत्रित करणारा वार्षिक अभ्यासक्रम आणि शैक्षणिक योजना सामायिक करण्यासाठी बैठका, कार्यशाळा, सेमिनार आयोजित केले जातात. शिक्षक वर्गातील उपक्रमामध्ये भारतीय ज्ञानाचे पैलू एकत्रित करून अध्ययन अध्यापन पद्धतीमध्ये स्वतः सहभागी होतात. विद्यार्थी त्यांचे भारतीय आचार आणि संस्कृतीचे ज्ञान प्रदर्शित करणारे प्रकल्प आयोजित करतात. यापैकी आपली शाळा ज्या स्तरामध्ये बसेल तो स्तर आपण सिलेक्ट करायचा आहे आणि खाली त्याची PDFची गुगल ड्राईव्ह लिंक सबमिट करायची या ठिकाणी. पुढचा पाहूया आपण. यामध्ये शाळा वर्तमान घडामोडीची जागरूकता, समज तसेच स्थानिक समुदाय, राज्य, देश आणि जग सामोरे जात असलेल्या गंभीर समस्यांचे ज्ञान सुनिश्चित करते. स्तर 1मध्ये शाळा वरील समस्यांच्या निराकरणासाठी उपक्रमाची आखणी करते. उपक्रमामध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक सहभागी होतात. 2 स्तर आहे. 3 स्तरामध्ये विद्यार्थी या समस्यांच्या तीव्रता कमी करण्यासाठी जागरूक राहून प्रकल्पाचे आयोजन करतात. 4 स्तरामध्ये विद्यार्थ्याच्या उपक्रमाची दखल जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवर घेतली जाते. यामध्ये आपल्या शाळेने एखादा जर उपक्रम घेतला असेल तर त्या उपक्रमाचा फोटो आपण ची PDF link इथं पेस्ट करू शकता. 43मध्ये पाहू, शिक्षक आशय, संकल्पना, साहित्य, अध्यापन पद्धती इत्यादी बाबत अद्ययावत राहतात. आपली वेगवेगळी प्रशिक्षणं सतत चालू असतात आणि त्यामध्ये आपण ह्या गोष्टी सतत निष्ठा असन, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन असेल, आत्ताच झालेलं जे प्रशिक्षण आहे ते असेल, अशा प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण यामध्ये अद्ययावत राहत असतो. त्या प्रशिक्षणाचे फोटो, त्यांच्या जी पुस्तिका असतात त्यांचे फोटोची PDF आपण इथं टाकू शकतो. शिक्षक विषयातील आशय, संकल्पना, नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती यांचे विविध स्रोतातून वाचन करतात आणि बदल जाणून घेतात. शिक्षक वाचलेल्या माहितीची अध्ययन अध्यापनात वापर करतात व विद्यार्थ्यांना जाणून घेण्याविषयी प्रोत्साहन देतात. शिक्षक वाचलेली माहिती केंद्र परिषदेमध्ये, तालुका, जिल्हा स्तर प्रशिक्षणात इतर शिक्षकाबरोबर सामायिक करतात. आणि स्तर 4मध्ये शिक्षक विविध शैक्षणिक मासिक वर्तमानपत्रे यामध्ये शैक्षणिक बदल, आशय, शैक्षणिक साधने, उपाययोजना याविषयी लेखन करतात. तर या बाबतीतला योग्य स्तर आपण निवडायचा आहे. प्रशिक्षणाचा सोपा जाऊ शकतो आपल्याला. 44मध्ये बघा, शिक्षक विविध स्तरावर अभ्यासक्रम, उपक्रम निर्मिती, मॉड्यूल निर्मिती, शैक्षणिक साहित्य निर्मिती, प्रशिक्षणात मार्गदर्शन म्हणून योगदान देतात. शिक्षक शाळा स्तरावर मॉड्यूल, उपक्रम निर्मिती, शैक्षणिक साहित्य निर्मिती, नाविन्यपूर्ण योजना, प्रशिक्षणात मार्गदर्शन म्हणून योगदान देतात. शिक्षक केंद्र तालुका स्तरावर मॉड्यूल, उपक्रम निर्मिती, शैक्षणिक साहित्य निर्मिती, नाविन्यपूर्ण योजना, प्रशिक्षणात मार्गदर्शक म्हणून योगदान देतात. जिल्हा स्तरावर मॉड्यूल, उपक्रम निर्मिती, शैक्षणिक साहित्य निर्मिती, नाविन्यपूर्ण योजना, प्रशिक्षणात मार्गदर्शक म्हणून योगदान देतात. शिक्षक राज्य, देश स्तरावर अभ्यासक्रम, उपक्रम निर्मिती, मॉड्यूल निर्मिती आणि शैक्षणिक साहित्य निर्मितीत प्रशिक्षणात मार्गदर्शक म्हणून योगदान देतात. असे 4 स्तर आहेत. यामध्ये आपण जर एखाद्या प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन केलेलं असेल शाळेतील शिक्षकांनी, तर त्याची फोटोची PDF link या मानकाअंतर्गत आपण देऊ शकतो. आपण 45मध्ये पाहू, शिकण्यास पुरेशा अनुकूल वर्गखोल्या आहेत आणि शाळेने एका तर शिक्षक, विद्यार्थी यांच्या प्रमाणात वर्गखोल्या उपलब्ध आहेत. शाळेत प्रवेश करण्यास सुलभ वर्गखोल्या आहेत. सहशालेय उपक्रमासाठी वर्गखोल्यांचा बहुउद्देशीय वापर केला जातो. शालेय परिसराचा सहशालेय उपक्रमासाठी उपयोग केला जातो. शाळेकडे ग्रंथालय, प्रयोगशाळा, मनोरंजक कार्यक्रमासाठी किमान एक तरी जादा वर्गखोल्या उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांना बसण्यास आरामदायी व पुरेशी जागा उपलब्ध आहे. वर्गखोली, वरांडा, जिना येथील जागा विद्यार्थ्यांना वापरण्यास सुरक्षित आहेत. ग्रंथालय, विज्ञान कक्ष, संगणक कक्ष इत्यादीसाठी स्वतंत्र वर्गखोल्या आहेत. सामुदायिक उपक्रमासाठी सर्व सोयींनी युक्त हॉल उपलब्ध आहे. शाळेच्या दर्शनी भागात दिशादर्शक फलक उपलब्ध आहेत. शाळा नेहमी पायाभूत सुविधांचा आढावा घेते. तर हे जे आहे ते पायाभूत सुविधावर आधारित मानांक आहे. यामध्ये शाळेची इमारत, वर्गखोल्या आणि तर संगणक कक्ष, ग्रंथालय याच्या फोटोची PDF आपण देऊ शकतो. इथं आपण एक PDF upload करणार आहोत.